नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे शिळ्या चपातीचा चिवडा. तर आपण शिळ्या चपाती जर उरली ना, आपण ना त्याचा चिवडा बनवायचा मस्तपैकी. तर हे चपातीचा आपण वेगवेगळे पण पदार्थ बनवू शकतो, जसे की फ्रँकी आणि चपाती पिझ्झा. मी चपाती पिझ्झाची रेसिपी पण बनवलेली आहे आणि स्वाती ठोकळे या चॅनलवर टाकलेली पण आहे, इंस्टाग्रामवर पण टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर आपण सुरुवात करूया चपातीचा चिवडा रेसिपीला. चला तर मग सगळ्यात अगोदर आपण चपातीचा ना चुरा करून घेऊया. चला तर हे बघा, मी चपातीचा चुरा करून घेतलेला आहे. जास्त बारीक पण नाही भुगा करायचा, आपण असा थोडासा असा हाताने चुरा करायचा छान बारीक. जर तुम्हाला हाताने नसेल करायचा तर तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता. आणि आता चपातीचा चिवडा बनवण्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला मी सांगते. हे बघा, आपण कांदे घ्यायचे, चांगले दोन कांदे घ्यायचे, कांदा भरपूर घ्यायचा आणि लसूण, लसूणही भरपूर घ्यायचा, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर. चला आता हे मी सगळं चिरून घेते बारीक. तर बघा इथे लसूण मी सोलून असा बारीक करून घेतलाय. आपण जास्त पण बारीक नाही करायचा, फक्त असा ना मोठा मोठाच ठेवायचा, थोडासा आपण चेचून घ्यायचा. आणि आता मी कांदा चिरून घेते. लसूण आणि कांदा टाकला ना चपातीच्या चिवड्यामध्ये, हा हा काय मस्त चिवडा होतो आणि एकदम स्वादिष्ट चिवडा होतो. लसणाचा स्वाद एवढा छान लागतो ना चपातीच्या चिवड्याला, एकदम जबरदस्त. चला आता आपलं सगळं कांदा चिरून झालाय, सगळं चिरून झालंय. आता आपण फोडणी देऊया. चला तर मग किंजू आली बघा मध्ये मध्ये मध्ये. त्या किंजूला ना मध्ये आल्याशिवाय जमत नाही. जर आपण काम करायला घेतलं की लगेच येते मध्ये मध्ये. हो होय होय, काय खातो? चपा खातो? चपाती देव. हा <laughs> तिला उठलं ना छान चपाती लागते, पण छान चपाती तिच्यासाठी चांगलं नाही, म्हणून मी तिला गुळवणी आणि चपाती चारते. हो देव देते हा देते.
काय करते तू? काय पिलो, काय करतो? काय? तिला उठलं ना सगळा पसारा काढायची सवय आहे. कांद्याच्या जाय तर एक कांदा बटाटा काहीच ठेवत नाही, सगळं फेकून देते सगळ्या रानात. हां, चला तेल गरम झाले का बघूया आपण. नाही, गॅस कमीच आहे. गॅस थोडा फुल करायचा आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तिथं चाललंय आपलं पसारा काढायचं काम. तर इथे बघा तेल चांगलं गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकूया. आता जिरे चांगलं फुललं की आपण लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. भरपूर असा कढीपत्ता टाकायचा. चपातीचा चिवडा बनवायचा आहे ना, आपण कोणताही चिवडा बनवतो त्याच्यामध्ये जास्त कढीपत्ता वापरतो. तर मी चपाती किंवा शिळी भाकरी राहिली तर मी असा चिवडा बनवते. कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला तडतडला की आपण याच्यामध्ये हा लसूण टाकायचा. लसूण आता थोडंसं आपण ह्याला छान हलवून घेऊया. उडण्याची शक्यता असते आपल्या चेहऱ्यावरती, लांब उभं राहायचं. तर आपण याच्यामध्ये लगेच आता आपण कांदा टाकूया आणि कांदा पण छान भाजून घेऊया. आपला कांदा छान भाजून झालेला आहे. आता आपण आपण चपात्यामध्ये तर मीठ टाकतोच, अगदी थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, थोडंसं मीठ टाकायचं. आणि जो आपला घरगुती मसाला असतो ना तो आपण याच्यामध्ये टाकायचा. मी याच्यामध्ये घाटी मसाला टाकते. आता तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल ना तेवढीच त्याच्यामध्ये चटणी टाका. आता मी याच्यामध्ये दीड चम्मच चटणी टाकते, कारण की मी चार चपातीचा चिवडा बनवणार आहे. ते रात्री चार चपात्या उरल्या, कारण की खाली आमच्या इकडे पूजा होती, तिकडे जेवण होतं, त्याच्यामुळे हे चपात्या उरलेल्या आहेत. म्हणून वेस्ट तर जाऊ द्यायच्या नाहीत, आपण असा चिवडा बनवायचा. आता आपण हे छान मसाला तेलामध्ये आहे ना थोडासा एक दोन सेकंद आपण चांगला छान फ्राय करून घेऊया. मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकूया, भरपूर. हे छान हलवून घेऊया. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा.
तर शेंगदाण्याचा कूट ना थोडासा दरदराच वाटायचा, कारण की आता माझ्याकडे दरदरा वाटलेला नाही आहे, बारीक वाटलेला आहे, तोच मी टाकणार आहे. पण तुम्ही थोडासा दरदरा वाटून टाका, दाताखाली चावायला एकदम छान लागतो. चला आता मी हाच टाकते आणि चपाती थोडंसं आपण हलवून घेऊया. आता हे आपण ह्याच्यामध्ये चपाती टाकूया. हा, आता आपण ही छान हलवून घेऊया. तर इथे बघा आपला चिवडा बनवून तयार आहे. आता मी सर्व करते. चला आता गॅस बंद करूया. आणि तुम्ही जास्त कडक भाजायचा आहे चिवडा, अगदी एक मिनिट एक दोन मिनिटभर आपण असं परतून घ्यायचा आणि लगेच गॅस बंद करायचा. आता आपण सर्व करूया. हा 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 बघूनच तोंडाला पाणी सुटलं माझ्या. मला खूप आवडतो भाकरीचा चिवडा असो किंवा चपातीचा चिवडा असो, मला खूप आवडतो. आणि याच्यावरती बारीक सेव, भरपूर असे ह्याच्यावर आपण बारीक शेव टाकायची. हा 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 तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना? हे पहा. आणि थोडीशी ह्याच्यावरती कोथिंबीर. आणि हा झाला तुमचा नाश्ता तयार. <laughs> तुमच्याकडे शिळ्या चपात्या उरल्या असतील तर तुम्ही असा नक्की चिवडा बनवा चपातीचा. हा नाश्त्याचा पदार्थ आहे आणि भरपूर असा छान लागतो. नक्की बनवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय. आता आपण खाऊन बघूया कसा झालाय. हम्म, एक नंबर.